आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सहा अशा मराठी चित्रपटांची नावं सांगणार आहे जी तुम्ही तुमच्या मुलांना दाखवू शकता. मुलं हे चित्रपट भरपूर एन्जॉय करतील आणि तुम्हाला देखील पुन्हा एकदा ते चित्रपट पाहायला अगदी मजा येईल. त्याचबरोबर हे चित्रपट कुठे अवेलेबल होतील, कोणत्या प्लॅटफॉर्मवर बघायला मिळतील हे देखील तुम्हाला मी सांगतोय. ही नावं सांगण्याचं कारण म्हणजे आजकालचे चित्रपट आपण आपल्या मुलांना सहजासहजी दाखवू शकत नाही हे आपण सगळेजण जाणतो. बरेचशी पालक अशी आहेत की मुलांना अजिबातच व्हिडिओ कंटेंट किंवा टी व्ही आणि मोबाईल दाखवत नाहीत. पण माझं असं म्हणणं आहे की क्वालिटी कंटेंट आपल्या मुलांना आपण नक्कीच दाखवला पाहिजे. आपण काही चित्रपट जे लहानपणी पाहिले होते ते जर आपण मुलांना दाखवू शकलो तर त्यातली मजा मुलांना देखील अनुभवता येईल आणि आपण देखील ते चित्रपट पुन्हा एकदा एन्जॉय करू. तर चला सुरू करूया. नंबर एक, मराठी चित्रपटसृष्टीतला सगळ्यात विनोदी आणि सगळ्यांना माहीत असलेला चित्रपट अर्थातच बनवा बनवी.
धनंजय माने इथेच राहतात का? ठक ठक. अरे परशुराम.
आपल्या मुलांना दाखवा. मी देखील माझ्या मुलीला दाखवला, खूप एन्जॉय करतात ती मुलं. नंबर दोन, अगबाई अरेच्चा. हा चित्रपट देखील कॉमेडी आहे, त्यातून अर्थबोध घेण्यासारखा देखील आहे, त्यामुळे हा देखील चित्रपट दाखवा, मुलांना देखील एन्जॉय करू द्या, स्वतः पण एन्जॉय करा. नंबर तीन आहे माझा छकुला. हा चित्रपट लहान मुलांचा देखील त्याच्यामध्ये समावेश असल्यामुळं मुल मुले आणखीन जास्त एन्जॉय करतील. त्यामध्ये थोडीशी थरारक दृश्ये आणि कॉमेडी आणि स्टोरी देखील चांगली आहे, त्यामुळं नक्कीच मुलं एन्जॉय करतील. नंबर चारवरती मी जे मी जो चित्रपट मुलीला दाखवलेला आहे तो आहे दे दनादन, ज्यामध्ये लक्ष्मीकांत बेर्डे लाल रंगाला बघून त्याची सगळी पॉवर जाते आणि हनुमानाच्या शक्तीने त्याला एक वेगळी पॉवर आलेली असते, हो ना?
हा.
हा हा चित्रपट देखील आपल्या मुलांना दाखवा आणि एन्जॉय करू द्या. नंबर पाच, आपल्यापैकी काही मुलांना थोडेसे हॉरर चित्रपट देखील बघायला आवडतात. आजकालची मुलं तसं बघता आपल्यापेक्षा देखील हॉरर चित्रपट बघतात, पण आपल्या काळातला हॉरर चित्रपट होता तो म्हणजे तात्या विंचूचा झपाटलेला. तर झपाटलेला चित्रपट देखील आपल्या मुलांना दाखवा, तुम्ही पण एन्जॉय करताल पुन्हा एकदा.
त्याला पण.
त्यानंतर सहाव्या नंबरला आहे थोडासा अलीकडच्या काळातला एक वेगळा चित्रपट सचिन पिळगावकर यांचा, आणि तो आहे नवरा माझा नवसाचा. त्यामध्ये देखील खूप कॉमेडी आहे, घेण्यासारखं आहे आणि आपल्यापैकी बरेच जण ज्या ठिकाणी भेट देऊन आलेले आहेत गणपतीपुळे, त्या ठिकाणचं चित्रीकरण तिथं केलेलं आहे, त्यामुळे तो देखील चित्रपट मुलं नक्कीच एन्जॉय करतील. आजकालच्या अनेक वेगवेगळ्या आणि गंभीर विषयातले चित्रपट मुलांना दाखवणं हे कधीही हानिकारक आहे. मुलांना चांगले चित्रपट दाखवा, आपल्या काळातले जे उत्तम चित्रपट होते ते दाखवा, स्वतः देखील पुन्हा एन्जॉय करा आणि सगळ्यांमध्ये हा मेसेज पसरवा. धन्यवाद.